नमस्कार. जिल्हाधिकारी कार्यालयाकडून आपदा मित्र आणि आपदा सखी हे प्रशिक्षण चालू झालेलं आहे आणि मागचे 6 ते 7 दिवस झाला आम्ही ह्या प्रशिक्षणामध्ये आहोत, प्रशिक्षण घेत आहोत. तर माझं नाव आहे सोनिया अरविंद चौगुले, मी मूळची सोलापूरचीच आहे. तर आपदा मित्र आणि आपदा सखी ह्याचा मुख्य उद्देशच हा आहे की ग्राउंड लेवलला जाऊन कसं काम करायचं आहे. ग्राउंड लेवल म्हणजेच काय की बेसिक ज्या आपत्ती निर्माण होतात त्या आपत्तींमध्ये आम्ही कसं आमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जर काही एखादी घटना घडली असेल तर तिथं आम्ही कसं मदत करू शकतो, ह्याचा हा मुख्य उद्देश आहे. आणि मागचे 6 दिवस आम्ही आपत्ती म्हणजे काय आणि एक्झॅक्टली आपत्ती उद्भवल्यानंतरनं काय काम करायचं, कुठली आपत्ती आहे, हे जे बेसिक ट्रेनिंग ते आम्ही व्यवस्थित घेत आहोत 6 दिवसापासून. आणि मागच्या 6 दिवसामध्ये आम्ही बऱ्याच काही गोष्टी शिकवल्या आहेत. दोन्ही सरांनी आम्हाला व्यवस्थित एकदम आपत्ती व्यवस्थापन काय आणि जर समजा आपत्ती आलीच तर आपण तिथं कसं काम केलं पाहिजे शांत राहून, हे सुद्धा त्यांनी शिकवलं आहे. आणि आता सध्या तर thanks to Devdoot team की ते आले आणि तुम्ही आम्हाला सांगितलं की अग्निशमन दल एक्झॅक्टली काय काम करतं आणि त्यांनी आम्हाला काही बेसिक गोष्टी शिकवल्या की बाबा आपण पण ते कसं जर समस्या उद्भवली तर करू शकतो. तर thank you.